नमस्कार. सर्वप्रथम सर्व तमाम मोहोळ नागरिक बंधूंना, भगिनींना, मातांना, सर्व मोहोळवासियांना आज परिक्रमा पूर्ण करून जो संदेश आम्हाला पोचवायचा होता तो पोचवला. त्याच्यानंतर आपण एक वेगवेगळे उत्सव जनसामान्याचा उत्साह वाढवण्यासाठी, सर्वसामान्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी म्हणून आपण गौरी गणपती उत्साहानिमित्त <clears throat> हिरकणी महोत्सव 2024 मातृशक्ती वंदना असा उपक्रम राबवला आहे. त्या उपक्रमामध्ये विशेष म्हणजे साडी भावाची भेट स्नेहाची असा उपक्रम आम्ही राबवतो आहे. आपल्या सबंध जिल्हा परिषद गट असतील, आपल्या मोहोळ तालुक्यातील उत्तर सोलापूर तालुका असेल किंवा पंढरपूर तालुका असेल, इथे आपण ह्या सणानिमित्त आपण जसं लक्ष्मीपूजन करतो, गौरीपूजन करतो, तशाच पद्धतीनं माझ्या मतदारसंघातल्या माझ्या लक्ष्मींना मी वंदन करायसाठी परत एकदा मोहोळ तालुक्यामध्ये सर्वच भागांमध्ये जिल्हा परिषदच्या गटामध्ये हा उपक्रम राबवतो आहे. याच्यामध्ये साडी वाटप व हळदी कुंकू हा उद्देश असणार आहे. याच्यावर महत्त्वाचं म्हणजे आपले 9 मोठे मोठे ठिकाण आहेत, ज्याचं जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गण असतील त्याच्या अवतीभोवतीला, तर असा उपक्रम राबवला आहे. तर आम्ही सर्वजण, दामोदरे साहेब असतील, मी असेल, आमची सर्व कोर टीम आहे खाली. जशा पद्धतीनं आम्ही वंदन परिक्रमा पूर्ण करताना आढावा घेतला, पूर्ण माहिती घेतली आणि मतदारसंघामध्ये वंदन परिक्रमा काढली, तशा पद्धतीनं आपण पहिला टप्पा आम्ही हा 11 सप्टेंबर सकाळी 11 वाजता सिद्धेश्वर मंदिरासमोर यावली या गावात सुरू करतो. त्याच्यानंतर आष्टीला असणार, पेनूरला असेल, नरखेडला, पुळूजला, मोहोळमध्ये, <clears throat> Mohol शहरमध्ये बीबी दारफळ असेल, वडाळा, कामती या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही आता सध्या निर्णय घेतलेला आहे. तर याच्यामध्ये नारी शक्ती असेल किंवा <clears throat> या हिरकणी महोत्सवाच्या अंतर्गत परत आपण महिलांना एक सक्षम कसं बनवता येईल, कशा पद्धतीनं आपल्याला त्यांच्यासमोर प्रेझेंट होता येईल. पहिल्यांदा मी नमन केलं, वंदन केलं. वंदन केल्यानंतर मातृशक्तींना वंदन करतो आहे. ह्या आमच्या वेगवेगळ्या उपक्रम आम्ही राबवतो आहे. हा दुसरा टप्पा असणार आहे. याच्यानंतर वेगवेगळे उपक्रम राबवले जाणारच आहेत. त्या त्यावेळेस आपल्याला अवश्य सर्वांना पहिल्यांदा सांगितलं जाईल, माहिती दिली जाईल. त्या पद्धतीनं आपण पुढे कार्यक्रम वेगवेगळे आता राबवतो आहे. अजून काय? आणि ह्या परिक्रमे, ह्या वंदन मातृवंदन हे हिरकणी महोत्सवमध्ये जे आपण साडी देतोय, तर ह्या प्रकारच्या आम्ही साडी आत्ता सध्या मोठ्या किनारवाली, जसं महिलांना माझ्या घरात माझे जेवढे संस्कार झालेत, महिलांच्याबद्दल आदर असला पाहिजे, परस्त्री माते समान असली पाहिजे, हे जसं आजपर्यंत आम्हाला शिकवलं गेलं, सांगितलं गेलं, त्या पद्धतीनं तसा आदर करून बारकावे या साडीमधले बघून कॉटनची साडी, नायलॉनची, पॉलिस्टरची नाही आहे. माता भगिनींची आबरू झाकायचं काम, जिथं अन्याय झाला आहे तिथं ठामपणानं उभा राहायची शिकवण हे आमच्यावरती झालेले संस्कार आहेत. या संस्कारामुळं असा उपक्रम घेण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.